तिसरा कलिंगड शोधा.
Two Pandus with this gandus coming in Medha. वाजलेत साडेसात आणि आम्ही निघालोय आता मेढ्याला. तर बघूया आज जाऊया मेढ्याला आपण, चला. नमस्कार मंडळी, आता आलोय मी मेढ्याला आणि आज आणि उद्या मी इथे असणार आहे. आणि आज आहे महाशिवरात्री, तर आज आपल्या दारामध्ये मेढ्या गावामध्ये जत्रा असते, महाशिवरात्रीची जत्रा असते. आणि आज रात्री बारा वाजता आपल्या इथे पालखी पण येणार आहे, तर त्याची पण मजा येणार आहे आज खूप. आणि माझे भाऊ पण आलेत आज माझ्याबरोबर. इथे सिद्धेश आहे आणि अजून एक मामा मामे भाऊ आलाय, नाना म्हण, त्याला बोले एक मिनिट थांबा. ए नाना, नाना आला. हे बघा व्हिडिओ चालू आहे. हा नाना आहे आणि हा सिद्धेश, हा चेतन. हाय बोल. अशीच मजा चालणार आहे पूर्ण दिवस आज. चला मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या मेढ्याच्या घरची सहल करवतो. काकांचं हे घर काकांनी घेतलंय आणि खूप जुनं घर आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि हे माझ्या पाठी घर आहे ते पूर्ण कौलारू घर आहे. सिद्धेश सिद्धेश खाजवतोय. सिद्धेश खाजवणं कमी कर. साहिल आत्या. चला आता बघूया आपण घर.
काका बोलतो बरं झालं त्या दिवशी मला पाठवला तुम्ही, बरं मस्त होती भाजी, मस्त होती, काय बरं झालं. मला कंटाळा आत्याला आत्याला पण सांगितलं माझं, मला कंटाळा झाला त्या दिवशी कंटाळा.
ही माझी मामी आहे, जय सिद्धेश आणि नाना बसलाय आणि माझे काका आहेत.
नाही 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 नका खुर्ची. नाही तुला देऊ ना खुर्ची काढू.
पुढे जाऊ आपण.
हे जाय सगळं घर दाखव दादाला.
ह्याला नंबर दिलेत का एकशे सत्तावीस ब?
हे इथे दोन आहेत. भुलभुलई आहे भाई सगळं. इथून गेलं की इथून निघायचं, इथून गेलं की इथून, आणि इथून गेलं की डायरेक्ट बाहेर. इथे माळा आहे. पूर्वीच्या काळी ना माळा होताच, माळा आहे. हे मध्ये एक पॅसेज आहे, त्याच्यानंतर इथे एक हॉल आहे. ही वहिनी आहे माझी आणि पूजा करते. वहिनी आहे बोल. <laughs> आणि इथे छोटं किचन आहे. हे काकी आणि आई जेवण बनवते. मग काकी आज जेवायला काय आहे ग?
आज बटाट्याचा काचरा आमचा उपास आहे, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी करायची.
अरे वा, मजा आहे. उपवास उपवास म्हणून केवढी खिचडी खात रे, दाखव खिचडी दाखव.
अरे पण बरेच जण आहे यार, अरे.
तुम्ही पण खायलाच ना.
चांगलंय चांगलं. आणि इथून बाहेर जागा आहे. इथे टॉयलेट बाथरूम आहे, वॉशरूम. इथे जागा आहे. मस्त आहे बाई, मजा आहे. खूप ऊन आहे पण बहुतेक संध्याकाळपर्यंत होईल बरं. थोडी थंडी असेल. पहिले पण आलोय मी इथे, थंडी असते संध्याकाळी बाई, आकडतं पूर्ण, लपडी येत. बघूया आज मजा येणार आहे तशी. इथूनच आपली जत्रा पण असेल, पालखी निघेल. हे सत्यनारायणाचं मंदिर आहे इथे. बघूया आज काय मजा येते. चला. ए तुम्हाला कशाला आणले, काम कर ना, जा जायला सगळं ते काम आहे.
आमचं काम ते बघ, ते काट्या गोळा करायचं कातकरी.
बाबी मला आवडत नाही कॅमेरामध्ये येणं. काय काय असं तुझी स्टाईल आहे ना, दाखव स्टाईल, दाखव तुझी स्टाईल तर दाखव.
काकांनी इथे मस्त गार्डन पण केलंय. हे काय काका, टॅमॅटो आहे ना? हे टॅमॅटोचं झाड आहे ना?
हो मग आता
टॅमॅटो आहे, टॅमॅटोचं झाड आहे. छान छान.
त्याला कलिंग
अरे कलिंगड कसं आलं? अरे नाना आहे. आता आम्ही चाललोय शंकराच्या देवळात. बाकी मंडळी पुढे गेलेत, तर आम्ही चाललोय.
वाकेश्वर
हा, वाकेश्वर मंदिर, वाकेश्वर,
वाकेश्वर मंदिर आलं ते तिकडे आहे मंदिर.
हा वाकेश्वर मंदिर. हम्म, जत्रा भरली आहे.
प्रभु तेरे न जैसा कोई है दूजा, तू ही है सुख का दाता. तेरे न जैसा कोई है दूजा, तू ही है सुख का दाता. तू ही है भाग्य विधाता, तू ही बंधु पिता तू माता, तू ही है भाग्य विधाता, तू ही है भाग्य विधाता.
दिसले आपले पब्लिक दिसले. ही जत्रा भरते हळूहळू. काय बोलतो सिद्धेश ना? हम्म,
संध्याकाळी मजा असते ऐकलं.
संध्याकाळी ना, संध्याकाळी मजाच असणार आहे. मजा नसेल तर मजा करू की आपण. <laughs> हे ओट्या बाया ओट्या घेतात,
ओट्या वाटत ते शंकराला.
ताट घेतात, ताट.
काय युट्यूबर बनेगा बोलते या बाया ओट्या घेतात, असं ओट्या वाटत ते शंकराला.
<laughs> देवळात चालले. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हर हर.
हम्म, गोल गोल आहेत कलिंगड हो. <laughs> एकदम मॅच होते रे दादा.
केवढ्याला आहे?
पन्नास.
मस्त टपोर आहेत.
पन्नास गोड निघणार ना? नक्की पन्नास नक्की द्या सांगा.
कापाचा
काका काकी इथे कलिंगड घेते, मामा कलिंगड विकतात.
काळाच आहे ना, काळा हे गेला
बघ नाना,
ना ना बघ.
बघ बघ, दाखव दाखव दे
खाऊन बघा.
अरे चल जाऊ दे, चला या या जाऊ दे चल.
मामा द्या.
काय पन्नास रुपयात मध्ये काय बघता रे, किती शोधणार. हा बरोबर आहे.
हा छान गोड.
उचला आता, चला. कलिंगड आहे.
तीन कलिंगड घेऊन चाललाय नाना.
शोधा शोधा आहे ते.
तिसरा कलिंगड शोधा.
कलिंगड शोधा.
काय दिसत का? राजस्थानी.
हे बघ, हे बघ. आई आई वा आई, ही भैयानी नाही.
तोंड दाखवून घेते काय?
हे आपण बघितलेलं ते आता जत्रा भरली तर गर्दी वाढत जाईल.
काल एकटा आला.
जत्रा चालू. बऱ्यापैकी गर्दी आहे आत्तापासूनच. आता वाजलेत सात वाजलेत तरी आणि गर्दी तशी बऱ्यापैकी आहे. <laughs> वा वा.
हा आता वाजलेत नऊ आणि घरी बघू काय चाललंय. घरी आई आणि मामीचा गेम चाललाय मस्त, काचा कवड्या खेळतायत आणि आल बसलाय सिद्धेश.
हे जास्त झाले. कोण आहे?
हो दीदी आहे. हाय बोल दीदीला.
हाय.
हे काय खेळताय तुम्ही आई?
आम्ही काका कवडे खेळतोय गावाला येऊन.
अरे वा, मजा आहे तुमची. का पाटावर मांडले की काय काचा कवड्या? मामी का हसते का तेवढे? चला आता मी खेळतो काचा कवड्या, यांना हरवतो, सगळ्यांना हरवतो. थांब थांब, मी येतो आता. आई शेकोटीची तयारी चालली आहे आता, रात्रीची सोय थंडीची. हा तू बोल. रात्रीची थंडीची तेच. नाना फुल मेहनत करतोय शेकोटी पेटवायला. घाम तर आला नाही, एवढं तर केलं, घाम तर आला नाही. छान छान. फुल माहोल बनवलाय आणि त्यातून कलिंगड. हा भुक्कड खातोय बघ असा. आणि हा दुसरा इथे कापतोय. नीट काप, नीट काप.
जशी का कोंबडीच कापते.
उशिरा पलटी
हा मस्त मस्त पेटली. हम्म अरे कमी का कलिंगड,
हा, तरी पण चालेल.
कलिंगड.
रताळ भाजलं का बटाटा भाजी.
बटाटा पण चालेल.
हे मस्त आहे. सिद्धेश काय काढतोय रे?
बटाटी भाजतोय भावा, चुलीतली बटाटी.
अरे एक नंबर.
गावाला आल्यावर हीच तर मजा असते. अरे हे नको ठेवू रानावरती, ऐक आग नको ठेवू, कोळशे कोळशे होऊ दे, जळून जाईल तो.
हे कांदा आहे वाटतं, कांदा. भाई एक नंबर मजा आहे. बटाटी कांदा विंदा सगळं टाकलं वाटतं तुम्ही. हा
होईल होईल तो होईल होईल त्या झालाय का?
मजा आहे यांची आईला.
हे काढ तिकडचा. अरे ती लाकडी काढ ना.
वाटले.
जीवदी सदा ठेविला, सोनियाचा
हा बघा बटाटा, कसा बटाटा, असा बटाटा.
दुसरी माझी
साला काय काढतो असंच का?
हा अरे तू तर रानटी आहे, रानटी, समजलं का?
भावा असंच खायचं असतं.
बैल त्या आईला बाई बाई देवा.
बस सकाळी निघेल काळा काळा.
<laughs> नऊ वाजता. हे आता गरम गरम रताळ काढलंय मी, एक नंबर. वाफावं.
बघू रे थोडस.
हट.
झालं तडफडला.
तू बघतोय, तू तिकडे बघ, तुझ्यामुळे तट पडलंय ते.
कसं वाटतं म्हणजे कसं वाटतं? इकडे दे.
भिकारी भिकारी. हे मंदिर ना खुल्लं आणि भिकारी यायला चालू.
सकाळचा डायलॉग आहे माझ्या. मंदिराचा दरवाजा आम्ही उघडायला आलो.
काम पीठ ना नाना. हा एक नंबर ना भाई.
हो,
वाह, राजा बसला मराठी गणी.
गरम गरम चिटकलं.
काकी काकी आता का?
घे.
हे नाना इथे दूध भरतोय,
हा
मसाला दूध. आणि इथे आता पालखी येते, पालखीची तयारी चालली.
साखर आणि इथे फक्त दुधाची.
इथे पालखी आली आहे, पुढे पूजा चालली. आता इथे येईल पुढे. हे आपल्या हे दरवाजाच्या इथे घर आपलं इथे आहे आणि इथे सत्यनारायणाचं देऊळ आहे. तिकडे आपला पूजा करूया आपण, इथे पूजा होईल. इथे पुढे सगळ्या हे घेऊन उभ्या आहेत आरती ताट.
अरे तुम्हाला द्यायला वाटवलेलं ना, वाटायला वाटवलेलं. अरे सॉरी, हा तेच माझ्यावर खालीच आहे, खालीच आहे, खालीच आहे.
खाली ग्लास आहे भाई हा. भरायला घेतलेला मी. हा बघ.
झाला तोंड कसं काय चावतोय.
काकू, दूध छान होतं बरं का.
Thank you, <laughs> धन्यवाद.
चांगलं चांगलं. हे आमचे वाडपे आलेत. <laughs>
त्या तुझ्या तुझ्या वाटीचं तू.
वाटते नसते की आता तुझा.